नमस्कार. पंकज खूपच चिडलेला असतो, कारण आजीने खूपच मोठा बॉम्बस्फोट केलेला असतो. आजी मोठमोठ्याने ओरडत असते, बघा बघा, श्रीमंत घरची मुलगी म्हणे, फॉरेनला बाप आहे म्हणे, खरोखर हिची लायकी तरी आहे का माझ्या मीराच्या समोर उभी राहायची? तेव्हा लगेच निरूपा बोलते, पण एवढं झालंय तरी काय की तुम्ही माझ्या देविकावरती एवढं घसरलात? हे बघा सासूबाई, तुम्हाला जे काही बोलायचंय ते मला बोला, पण माझ्या देविकाच्या बाबतीत एकही शब्द वाईट ऐकणार नाही मी. तेव्हा मात्र देविका स्वतःशीच बोलते, आता काय करू, आता तर मला समजतच नाहीये, आता वाट लागली, आता मला कळतच नाहीये काय करू. जर का आजीने सर्वांना सत्य सांगितलं तर हा पंकज मला तर घरात ठेवणारच नाही, तो मला कायमचा हाकलून देईल. नाही नाही, मला या घरातून जायचं नाही म्हणजे नाही, मला इथेच राहायचं आहे, काय करू मी, काय करू? म्हणून देविका आजीचे पाय धरते आणि आजीला बोलते, आजी आजी प्लीज प्लीज आजी, हे सर्व थांबवा ना, आजी कशाला उगाच माझ्या आयुष्याची वाट लावताय? तेव्हा लगेच आजी बोलते, काय तुझ्या आयुष्याची वाट आम्ही लावतोय? अगं काय बोलतेस तू देविका, तुला कळतंय का? देविका अगं स्वतःच्या मनाला विचार, आमच्या आयुष्याची वाट तू लावलेस आणि तुला तर आम्ही माफ करणारच नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविकाला खूप राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, बस झालं, आता सर्वच संपलंय, आता तर मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात मात्र पंकज बोलतो, आजी काय झालंय सांगशील का? तेव्हा लगेच आजी बोलते, अरे ही तुझी बावळट बायको आधीच एका माणसाशी लग्न केलेलं आहे तिने, आणि एवढंच नाही तर तिच्या पोटी एक मुलगासुद्धा आहे आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून राजवीरच आहे बरं का. आणि काय गं निरूपा, तुझी ही सून कोणत्याही फॉरेन बापाची मुलगी नाही, अगं तिचा तर बापच नाही आहे जगात. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच हादरते. निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते. निरूपा मोठ्याने बोलते, बस झालं, आता तर मला सगळं काही समजून चुकलंय, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. निरूपा लगेच देविका जवळ जाते आणि देविकाला बोलते, देविका देविका सासूबाई काय म्हणतायत? देविका तुला कळतंय का? देविका तू माझा विश्वासघात केलास, देविका असं का वागलीस तू? तेव्हा लगेच देविका म्हणते, आई आई असं काही नाही, आजींचा काहीतरी काहीतरी उगाचच गैरसमज होऊन बसलाय. तेव्हा लगेच आजी बोलते, काय गैरसमज आणि माझा? देविका, अगं तुझ्यापेक्षा कितीतरी पावसाळे बघितलेत मी. मी सहजासहजी असंच कुणावरती आरोप करणार नाही. देविका, अगं मला समजतं आरोप कसा करायचा आणि कधी तो. देविका, तुझ्याविषयीचे सगळे पुरावे आहेत माझ्या हातात आणि म्हणूनच मी तुझ्यावरती आरोप केलेत. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, देविका, माझी आई कधीच खोटं बोलणार नाही. तेव्हा सत्या बोलतो, बाप तू अगदी योग्य बोललास, कारण आपली आजी कधी खोटं बोलूच शकत नाही, माझी तर पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र आजी बोलते, हे बघा, मी जे काही सांगितलंय ते खरं आहे. निरूपा, तुला विश्वास ठेवायचा असेल तर ठेव, पण या देविकाने तुम्हाला फसवलंय, तुमचा विश्वासघात केलाय. या बाईवरती तुम्ही विश्वास ठेवूच नका. या बाईची तुम्ही चांगली धुलाई करा, धुलाई. खरं सांगायचं तर या बाईने या घरात शिरण्यासाठी नको ती कारस्थानं केली. स्वतःचा बाप श्रीमंत घरचा आहे, पैसा खूप आहे, कुठे आहे तुझ्याकडे एवढा पैसा? दाखव ग. अगं तुला पार्लर विकण्यासाठी सासूचं घर गहाण ठेवावं लागलं, त्याचे पैसे घ्यावे लागले, the less का? एक तरी हप्ता दिलास का सासूजवळ? तेव्हा मात्र देविका बोलते, आजी आजी प्लीज असं नका करू, तुम्ही का असं खोटं नाटं सांगताय? तेव्हा मात्र मीराचा राग अनावर होतो आणि मीरा देविकाच्या सनसनीत थोबाडीत मारते. मीरा देविकाला म्हणते, देविका, आजपर्यंत मी कोणत्याच बाबतीत तुझ्याशी बोलले नाही किंवा तुझ्यावरती आवाज चढवला नाही, हात तर राहिली दूरचीच गोष्ट, पण आता मात्र मी क्लिअर सांगते, तू जे काही वागतेस ना देविका ते चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. देविका, मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र देविका बोलते, बस झालं, आता या विषयावर मला काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, मीरा मीरा जास्त शहाणपणा करू नकोस, आता बस कर मीरा, बस कर. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, मीरा माझं चुकलं मला मान्य आहे, पण मीरा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा मात्र मीरा बोलते, देविका देविका एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, तू आजींवरती आरोप करतेस, देविका आजी खोटं बोलूच शकत नाहीत याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुलाच काय, मला सुद्धा खात्री आहे, सासूबाई कधीच खोटं बोलणार नाहीत हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, बस झालं, आता या विषयावर मला काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र पंकज देविकाजवळ जातो आणि देविकाला बोलतो, देविका हे सर्व काय आहे? देविका मला खरं खरं सांग, हे सर्व काय आहे? देविका तू हे मुद्दामून सर्व केलंस ना? तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, हो केलं मी हे सर्व, कारण मला मला या घरात यायचं होतं, माझं पंकजवरती प्रेम होतं, मी पंकजशिवाय राहू शकत नव्हते, म्हणून मी हे सर्व केलं. पण याचा अर्थ तुम्ही जर का वेगळा काढत असाल तर प्लीज असं करू नका, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय, आता विषयच समाप्त झालाय, मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषय इथल्या इथे समाप्त करा प्लीज. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, देविका तू माझा विश्वासघात केलास, देविका मी तुला कधीच माफ करणार नाही आणि या सर्व गोष्टींसाठी तर नाहीच नाही. देविका आता सर्वच संपलं, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, इथून कायमचं निघून जायचं, कायमचं म्हणजे कायमचं. आम्हाला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही आणि आता तर मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझं चुकलं मला मान्य आहे, पण प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण उगाचच या विषयावर काहीही नाही बोललात तरीसुद्धा चालेल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता बस, आता विषयच क्लिअर झालाय. तेव्हा मात्र देविकाला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला पंकज देविकाचा हात धरतो आणि देविकाला फरफटत फरफटत घराबाहेर काढतो. तेव्हा मात्र देविका म्हणते, पंकज तू हे चुकीचं वागतोयस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र पंकज बोलतो, चल निघ इथून. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजीने हे योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.